नमस्कार मित्रांनो, आज मी एक तुम्हाला नवीन तंत्रज्ञान शिकवणार आहे. आतापर्यंत आपण कीबोर्डच्या आधारे मोबाईलवर किंवा कॉम्प्युटरमध्ये टायपिंग करत असाल, पण आज आपण एक नवीन अभ्यासूया की तुम्ही जर बोललात तर कॉम्प्युटरमध्ये जर टायपिंग होऊ लागलं तर आपणास किती काम आपलं सोपं होईल. तर अशा स्वरूपाची एक तंत्रज्ञान मी तुम्हाला मी आज शिकवणार आहे. तर सुरुवातीला आपणास काय करावं लागेल की आपल्या कॉम्प्युटरला एक हेडफोन किंवा एक माईक जोडावा लागेल आणि तुमचा कॉम्प्युटर ऑनलाईन इंटरनेटशी कनेक्ट करावा लागेल वायफायच्या आधारे किंवा एखाद्या डोंगलच्या आधारे. अशा स्वरूपामध्ये आपल्या कॉम्प्युटरमध्ये जर हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल असेल गुगल क्रोम, तर या गुगल क्रोमवर अशा स्वरूपामध्ये आपण क्लिक करा. या प्रकारे आपण जर क्लिक केलात तर इथे एक तीन ठिपके आपण इथं पाहत असाल, सॉरी सहा ठिपके येतात इथे अशा स्वरूपाचे हे सहा ठिपके. तर या सहा ठिपक्यावर तुम्ही असं क्लिक करा. क्लिक केल्याच्या नंतर इथे एक ड्राईव्ह म्हणून येईल, या ड्राईव्हवर क्लिक करा. अशा स्वरूपामध्ये आपण जर ड्राईव्हवर क्लिक केलात तर तुमची स्क्रीन आपण या स्वरूपामध्ये इथे पाहायला मिळेल. मग अशी जर पाहायला मिळाली तर एक गुगल ड्राईव्ह म्हणून येईल. मग या आपण या गुगल ड्राईव्हवर असं इथं क्लिक करा. इथं क्लिक केल्याच्या नंतर पुन्हा थोडंसं खालच्या साईडला जा आणि खालच्या साईडला गेल्याच्या नंतर इथं गुगल डॉक्स येईल अशा स्वरूपामध्ये. हे गुगल डॉक्स, या गुगल डॉक्सवर क्लिक करा. गुगल डॉक्सवर आपण जर क्लिक केलात तर मित्रांनो एक तुमची स्क्रीन या स्वरूपाची येईल इथे समोर. म्हणजे इथे मी एक ऑलरेडीच ओपन करून ठेवलेली आहे, व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून. तर अशा स्वरूपाची एक फो फाईल येईल, एक विंडो ओपन येईल आणि विंडो ओपन झाल्याच्या नंतर मग तुम्ही यामध्ये एक इथं एक टूल्स म्हणून येईल, अशा स्वरूपाचा टूल्स. या टूल्सवर आपण क्लिक केलात की आपणास बोलून टाईप करायचं आहे. बोलून टाईप करायचं असल्यामुळे व्हॉइस टायपिंगवर या असं खालच्या साईडला इथे थोडंसं स्पेलिंग वगैरे आहे, डिक्शनरी, ट्रान्सलेट डॉक्युमेंट आणि इथं व्हॉइस टायपिंगवर या. व्हॉइस टायपिंगवर आल्याच्या नंतर अशा स्वरूपाचा इथे एक माईक येईल, हा माईक येईल आणि हा माईक आल्याच्या नंतर हा माईक घेऊन आपणास टाईप करायचा असेल तर टाईप करण्यासाठी आपण या माईकवर क्लिक करावं लागेल. मग या माईकवर आपण जर क्लिक केलात तर एक लाल रंगाचा हे पहा, यावर आपण या माईकवर अशा स्वरूपामध्ये इथे क्लिक करूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलून, हे पहा, आता इथं लँग्वेज मी सिलेक्ट केलेली नाही आहे. आता इथं लँग्वेज इंग्रजीमधून असल्यामुळे अशा प्रकारची ही टायपिंग इथं येत आहे. मग आता इथं काय करावं लागेल आपणास की मराठीमधून टायपिंग करायचं असल्यामुळे आपण इथं मराठीच्या ऑप्शनवर जा, इथं लँग्वेजचे सिलेक्ट करा आणि लँग्वेज सिलेक्ट करून आपली मराठी लँग्वेज आपण इथं घेऊ शकता. हे बघा, इथं मराठी आहे. आता इथं मराठी आपण सिलेक्ट केली, हे आलं मराठी इथं. मग आता आपण माईकवर क्लिक करूया. हे पहा, आता माईकवर आपण इथे क्लिक करूया. नमस्कार मित्रांनो, आज आपण माईकच्या आधारे बोलून कम्प्युटरमध्ये टायपिंग कशी केली जाते ते आपण शिकलेले आहात. आता इथं नेटवर्कमध्ये थोडासा प्रॉब्लेम आला. हे पहा, इथे रिकनेक्टिंग म्हणत आहे. इंटरनेट कमी जास्त झालं की अशा स्वरूपाचा हा प्रॉब्लेम येतो. आता यावर क्लिक केला आपण तर मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये आपण कम्प्युटरमध्ये बोलून कशा स्वरूपामध्ये टायपिंग करायची ते आपणास शिकवलेलं आहे मी आज. आणि इथं जे काही आपण फाईल टायपिंग केलेली आहे ती ॲटोमॅटिकली आपल्या ड्राईव्हवर ती सेव्ह होत असते. आणि इथं वर दिलं आहे बघा, हे सेविंग म्हणून दिलेलं आहे. आता यावर आपण परत एकदा क्लिक करूया. आता एंटर मारला की खाली येतं. अशा स्वरूपामध्ये आज आपण बोलून कॉम्प्युटरवर टायपिंग कसे करावे ते अभ्यासले आहे. स्पीड कमी होत आहे नेटचा. आपणास हा व्हिडिओ निश्चित आवडला असेल. नेटच्या स्पीडमध्ये प्रॉब्लेम आहे मित्रांनो, हे पहा.
आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित लाईक करायला विसरू नका. आणि हो, अशाच स्वरूपाचे व्हिडिओ पाहण्यासाठी, शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपण genius science हे चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.